रायगड जिल्ह्यात माणगाव तालुक्यात दोन एकर सात गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी माणगाव तालुक्यात मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे सपाट असा दोन एकर सात गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आपली ही जागा वाडी वस्तीजवळ आणि रस्त्याला लागून आहे. इलेक्ट्रिसिटीचे पोल देखील जागेच्या बाजूलाच आहेत. पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोर किंवा विहीर करावी लागेल. पूर्णपणे सपाट मातीची ही जागा आहे. या जागेपासून जवळील बाजारपेठ माणगाव बाजारपेठ फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही मुंबई पुणेपासून जवळ फार्म हाऊसकरिता जागा बघत असाल तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. या जागेपासून माणगाव रेल्वे स्टेशन फक्त साडेचार किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. तसेच पनवेल या जागेपासून एकशे तीन किलोमीटर तर पुणे एकशे पंधरा किलोमीटरवर आहे. पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर असा हा प्लॉट आहे आणि सेपरेट satbara आणि नकाशा देखील आपल्या या जागेचा उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या जागेची किंमत. मित्रांनो, तुम्ही आता पाहिलात की माणगाव शहरापासून फक्त आठ मिनिटांच्या अंतरावरती आपली ही जागा आहे आणि मुंबई गोवा हायवे देखील सहा मिनिटांच्या अंतरावरती मिळून जातो. पूर्णपणे रस्त्याला लागून वाडी वस्तीजवळ वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, अशा या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती चाळीस लाख किंचित नेगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट आवडला असल्यास, या प्लॉट संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्लॉटची साईट व्हिजिट करायची असल्यास स्क्रीनवर दिलेल्या Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्कीच शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील रायगड जिल्ह्यातील नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.